विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अजित पवारांनी स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक स्वतंत्रपणे लढवण्याची घोषणा केली आहे. तर राज्यात आज नेमका कुठे पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे याचा आढावा आपण घेणार आहोत. गुजरातमध्ये पसरत असलेल्या चंडीपुरा व्हायरसच्या पार्श्वभूमीवर आरोग्य विभाग अलर्ट मोडवर आलेला आहे. यासोबतच आजपासनं संसदेचं अधिवेशन सुरू होत आहे. या आणि इतर काही बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 22 जुलै, वार सोमवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे राजकारणाची. राज्यात 2 महिन्यात विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागेल, तर ऑक्टोबर अखेर निवडणूक होईल. आम्ही लोकसभेप्रमाणेच विधानसभा निवडणूकही महायुती म्हणून एकत्र लढणार अशी घोषणा राष्ट्रवादीकडनं करण्यात आलेली आहे. मात्र पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थाची निवडणूक स्वतंत्रपणे लढणार असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांनी नुकतंच जाहीर केलंय. मात्र अजितदादांच्या निर्णयामागे त्यांची स्ट्रॅटेजी काय असू शकते याचं थोडक्यात विश्लेषण केलंय राजकीय विश्लेषक विजय चोरमारे यांनी. ऐकूयात.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुतीतले पक्ष स्वतंत्रपणे किंवा अजित पवारांचा पक्ष स्वतंत्रपणे लढण्याचं कारण म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पातळीवर स्थानिक पातळीवरती राजकीय गणिते वेगळे असतात. स्थानिक नेतृत्वाचे तिथली जी गणित असतात ती वेगवेगळे असतात. त्यामुळं जे पक्ष राज्याच्या पातळीवर एकत्र असतात ते स्थानिक पातळीवर एकमेकांच्या विरोधात असतात आणि राज्याच्या पातळीवर एकमेकांच्या विरोधात असलेले काही नेत्यांचं स्थानिक पातळीवर एकत्र राजकारण असू शकतं. त्यामुळं राज्याची युती किंवा राज्याची आघाडी ही स्थानिक पातळीवर कधीही चालत नाही. आतापर्यंत जर आपण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा विचार घेतला तर हे दिसतं. त्यामुळं हा व्यवहार्य निर्णय आहे की स्थानिक पातळीवर स्वतंत्रपणे लढायचं. मग पुन्हा कसं होतं, जर समजा ह्या पक्षांना वेगवेगळ्या म्हणजे राज्याच्या पातळीवर सत्तेत एकत्र असलेल्या पण स्थानिक पातळीवर वेगवेगळ्या लढलेल्या पक्षांना जर काही स्वतंत्र जागा मिळाल्या, स्वतंत्रपणे त्यांना काही सत्ता स्थापन करण्यापूर्वी जागा मिळाल्या तर ते नंतर सत्ता स्थापनेसाठी एकत्र येऊ शकतात. नंतर राज्याची गणितं लावून त्यांना एकत्र येण्यास भाग पाडता येऊ शकतं. त्यामुळं त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वतंत्रपणे लढण्याचा निर्णय जाहीर केला असावा.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे राज्यातल्या पावसाची. बंगालच्या उपसागरातील कमी दाबाच्या क्षेत्रामुळे विदर्भ, कोकण घाटमाथ्यावर दमदार पावसानं तडाखा दिलेला आहे. आजही कोकण घाटमाथा आणि विदर्भात जोरदार पावसाचा इशारा कायम आहे. तर उर्वरित राज्यात हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. रविवारी सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोली इथे 230 मिलीमीटर, मंडणगड इथं 210 मिलीमीटर पावसाची नोंद झाली होती.
कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात अनेक ठिकाणी 100 मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस पडलेला आहे. उर्वरित राज्यात हलक्या ते मध्यम सरी पडलेल्या आहेत. आज कोकणात रायगड, रत्नागिरी, सातारा जिल्ह्यांचा घाटमाथा तसंच विदर्भातील भंडारा जिल्ह्यात जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. मुंबई, पालघर, ठाणे, सिंधुदुर्ग, पुणे, कोल्हापूर, गोंदिया, चंद्रपूर यांसह गडचिरोली जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता आहे. उर्वरित राज्यात तुरळक ठिकाणी हलक्या ते जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे आपल्या राज्याच्या शेजारच्या राज्यामधल्या पसरत असलेल्या चंडीपुरा व्हायरसची. या व्हायरसमुळे आता महाराष्ट्राचा आरोग्य विभागही सतर्क झालेला आहे. विभागानं पालिकेसह जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांना एक परिपत्रक जारी केलंय, ज्यामध्ये 15 वर्षाखालच्या मुलांमध्ये आजाराची लक्षणं दिसल्यानं त्यांना तातडीनं दाखल करून त्यांची तपासणी करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. यासोबतच उपचाराचा प्रोटोकॉलही जारी करण्यात आलेला आहे. गुजरातमध्ये चंडीपुरा व्हायरसच्या संशयित रुग्णांची संख्या 58 वर पोहोचली असून आतापर्यंत 20 संशयित मुलांचा मृत्यू झालेला आहे. National Institute of Virology Pune इथं पाठवण्यात आलेल्या 18 पैकी 2 नमुन्यांमध्ये व्हायरसची पुष्टी झालेली आहे. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र आरोग्य विभागही सतर्क झालेला आहे. गुजरात राज्यात चंडीपुरा आजाराच्या रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढतच जाते. तसंच या आजारामुळे 15 वर्षांपेक्षा कमी वयाच्या मुलांचा मृत्यूदर जास्त आहे. त्यामुळे हा आजार आपल्या राज्यात येण्याची शक्यता नाकारता येत नाही. यासाठी काळजी घेणं गरजेचं आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे संसदेच्या अधिवेशनाची. आजपासनं सुरू होत असलेल्या अधिवेशनात अर्थमंत्री निर्मला सीतारामन मंगळवारी केंद्रीय अर्थसंकल्प संसदेत मांडणार आहेत. याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. लोकसभा निवडणुकीमुळे सरकारला फेब्रुवारी महिन्यात पूर्ण अर्थसंकल्प मांडता आला नव्हता. 12 ऑगस्टपर्यंतच्या चालणाऱ्या या संसद अधिवेशनात 19 कामकाजाचे दिवस लागणार आहेत. तसंच या अधिवेशनात 6 विधेयकं मांडली जाणार आहेत असं सरकारकडनं सांगण्यात आलेलं आहे. यामध्ये 90 वर्ष जुना असलेल्या एअरक्राफ्ट कायदा बदलण्याबाबतच्या विधेयकाचा समावेश आहे. त्याचप्रमाणे जम्मू काश्मीरसाठीच्या अर्थसंकल्पालाही या अधिवेशनात मंजुरी देण्यात येईल. संसद अधिवेशनात नीट परीक्षेतली अनियमितता तसंच मणिपूरमधला हिंसाचाराच्या मुद्द्यावरनं सरकारची कोंडी करण्याची विरोधी पक्षांची रणनीती पाहायला मिळू शकते. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे कोरोना संबंधीची. या महामारीमुळे संपूर्ण जग अडचणीत सापडलं होतं. जगभरात उद्योगांचं मोठं नुकसान झालं होतं, तर अनेकांना आपल्या प्रियजनांनाही गमवावं लागलं होतं. एकंदरीतच कोरोना महामारीचा प्रत्येकाच्या जीवनावर परिणाम झालाय. पण आता एका नव्या अभ्यासात कोरोना महामारीमुळे भारतीयांचं आयुर्मान कमी झाल्याचा दावा करण्यात आलेला आहे. अकॅडमिक जर्नल सायन्स ॲडव्हान्स्डमध्ये हे संशोधन प्रसिद्ध करण्यात आलं असून यामध्ये कोरोना महामारीमुळे 2019 ते 2020 या काळात भारतीयांचं आयुर्मान 2.6 वर्षांनी कमी झाल्याचं म्हटलंय. केंद्र सरकारनं मात्र हे नवं संशोधन फेटाळून लावलंय.
पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातली. भारताचा दिग्गज टेनिसपटू लिएंडर पेस आणि खेळाडू टेनिस प्रसारक विजय अमृतराज यांच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेलाय. या दोघांनाही चक्क आंतरराष्ट्रीय टेनिस हॉल ऑफ फेम मध्ये सामील करण्यात आलेलं आहे. या घटनेचं नेमकं महत्त्व तरी काय आहे याबाबत आपण थोडक्यात जाणून घेऊयात आमच्या प्रतिनिधी प्रणाली कोदरे यांच्याकडनं.
भारताच्या टेनिसमध्ये मोठं योगदान देणाऱ्यांमध्ये खरं तर लिअँडर पेस आणि विजय अमृतराज यांचं नाव आवर्जून घेतलं जातं. आता त्यांच्या या योगदानाबद्दलच त्यांचा मोठा गौरव झाला आहे. त्यांचा समावेश इंटरनॅशनल टेनिस हॉल ऑफ फेममध्ये करण्यात आला. रविवारी हा सोहळा पार पडला होता. त्यावेळी त्यांच्यासह ब्रिटिश टेनिस पत्रकार आणि लेखक रिचर्ड इव्हान्स यांचाही हॉल ऑफ फेममध्ये समावेश करण्यात आला. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे लिअँडर पेस आणि विजय अमृतराज हे आंतरराष्ट्रीय टेनिस हॉल ऑफ फेममध्ये सामील होणारे पहिले आशियाई पुरुष ठरलेत. ज्यावेळी हा सोहळा पार पडला होता त्यावेळी पेसची ओळख माजी टेनिसपटू मार्टिना नवरातिलोवाने करून दिली होती, तर विजय यांची ओळख त्यांचाच मुलगा प्रकाशने करून दिलेली. त्यावेळी तिथं थोडंसं भावूक वातावरणही निर्माण झालं होतं. पेसबद्दल सांगायचं झालं तर दुहेरीत तो नंबर 1 वर राहिलेला खेळाडू आहे. त्यानं दुहेरीत तब्बल 18 ग्रँडस्लॅमही जिंकलेत. त्याच्या नावावर ऑलिम्पिक मेडलही आहे आणि तो ऑलिम्पिक मेडल जिंकणारा एकमेव भारतीय टेनिसपटूही आहे. आणि अमृतराज यांच्याबद्दल सांगायचं झालं तर 1970 ते 1993 दरम्यान ते टेनिस खेळले. त्यांनी या दरम्यान ATPची 15 एकेरीची विजेतीपदं जिंकली होती. 399 सामने त्यांनी जिंकले आणि एकेरीत सर्वोत्तम 18वे स्थानही त्यांनी मिळवलेलं. एकूणच लिअँडर पेस आणि विजय अमृतराज यांचा हा सन्मान भारतीयांचीही मान उंचावणारा ठरला आहे.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. मुंबईत घर मिळवणं प्रत्येकाचं स्वप्न असतं. काही महिन्यांपूर्वी सई ताम्हणकर, रुपाली भोसले, प्रसाद ओक, अश्विनी महागंडे, अदिती द्रविड, शिवाली परब यांनी त्यांच्या हक्काच्या घराचं स्वप्न पूर्ण केलंय. यातच आता महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम रोहित माने हा देखील सामील झालेला आहे. काही महिन्यांपूर्वी रोहितनं नवीन घर घेतलं असून ही आनंदाची बातमी नुकतंच त्यानं चाहत्यांसोबत शेअर केली आहे. सुख कळले असं कॅप्शन देत त्यानं आपल्या घराची पहिली झलक सोशल मीडियावर दाखवली आहे. रोहितचं हे मुंबईतलं पहिलं घर असून तो साताऱ्यात जन्मलेला आणि लहानपणापासूनच मुंबईत राहिलेला आहे. मात्र भाडोत्री घरात अनेक वर्ष काढून त्यानं अखेर स्वतःचं पहिलं घर घेतलंय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Rohit Kanse.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲपवर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.